आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं अनुदानित प्राथमिक माध्यमिक उत्सव राजूर आश्रमशाळेच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आणि महाराष्ट्र असं आपल्या देशाच्या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या सर्वांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाची पर्वा न करता बलिदान दिलं,
जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज इथे उपस्थित आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक श्री गणपत भांगरे, त्याच्यानंतर अनुदानित संचालित संस्था राजूरचे उपाध्यक्ष शेबी भांगरे सर, श्री गणपत बाबा भांगरे, नंतर नामदेव भांगरे, दोन्ही शाळेच्या दोन्ही विभागाचे मुख्याध्यापक श्री बालेराव सर, पाटील मॅडम.
जो तिरंगा आपल्या सर्वांची आन बान शान आहे, ते तीन रंग आपल्या जीवनामध्ये असेच रंग भरत जावो आणि सर्वांचं जीवन सुखी होत जावो अशी अपेक्षा या ठिकाणी आपण करूया. यानंतर श्री चिंदू घोडे यांना शाळेच्या वतीने विनंती की त्यांनी आपण पुढे येऊन ध्वजस्तंभाचं पूजन करावं. त्यांचे शाळेच्या वतीने स्वागत. आपल्याला विनंती आहे की पुढे येऊन आपण ध्वजाचं पूजन करावं. नामदेवजी बांडे या ठिकाणी आहेत, त्यांनी पुढे येऊन ध्वजस्तंभाचं पूजन करावं. श्री चिंदू बांगरे या ठिकाणी आहेत, त्यांना विनंती आहे की पुढे येऊन ध्वजस्तंभाचं पूजन करावं. त्याचबरोबर आदरणीय ग्रामसेवक या ठिकाणी भाऊसाहेब उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे की पुढे येऊन आपण ध्वजस्तंभाचं पूजन करावं. श्री चिंदू भांगरे यांना विनंती आहे की त्यांनी पुढे येऊन ध्वजस्तंभाचं पूजन करायचं आहे.
सर्वच ग्रामस्थ आमच्यासाठी महत्वाचे आहेत. तुमचंही सर्वांचं स्वागत. प्रत्येक
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उचल जलधि तरंग तव.